महाराष्ट्रात चक्रीवादळ येतय, पंजाब डख म्हणतात सत्तावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान ढगफुटीसदृश पावसाची शक्यता. राज्यात पावसाचे पुनरागमन, सत्तावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा. काढणीला आलेल्या सोयाबीनसाठी शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेण्याचे पंजाब डख यांचे आवाहन. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढणार असल्याचा नवीन अंदाज वर्तवला आहे. सध्या राज्यात सुरू असलेला पाऊस सव्वीस सप्टेंबरपर्यंत कायम राहणार असून त्यानंतर सत्तावीस ते तीस सप्टेंबर या कालावधीत बंगालच्या उपसागरात निर्माण होणाऱ्या चक्रीवादळामुळे राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार ते ढगफुटी सदृश पाऊस कोसळण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. काढणीला आलेल्या सोयाबीन पिकाच्या पार्श्वभूमीवर हा अंदाज शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. सव्वीस सप्टेंबरपर्यंत राज्यात पावसाची संततधार सुरू असणार. आज एकवीस सप्टेंबर रोजी दिलेल्या अंदाजानुसार तेवीस सप्टेंबरपर्यंत मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचे सत्र सुरूच राहील. दिवसा कडक ऊन आणि दुपारनंतर किंवा रात्रीच्या विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस तसेच वातावरण राहील. हाच क्रम पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशातही पाहायला मिळेल. पच पंचवीस ते सव्वीस सप्टेंबर रोजी पावसाचा जोर काहीसा कमी होईल. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळामुळे मोठा पाऊस येईल. पंजाब डख यांनी वर्षानुवर्षाच्या अभ्यासाचा दाखला देत सांगितले की दरवर्षी वीस सप्टेंबरच्या सुमारास बंगालच्या उपसागरात एक चक्रीवादळ तयार होते. हे चक्रीवादळ चेन्नई, हैदराबाद, धर्माबाद मार्गे महाराष्ट्रात प्रवेश करते आणि वर्षी ही स्थिती निर्माण होऊन सव्वीस सप्टेंबर, सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या काळात राज्यात एक मोठा आणि सर्वदूर पाऊस अपेक्षित आहे. या पावसामुळे काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते. या जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पावसाचा धोका. चक्रीवादळामुळे येणारा पाऊस पूर्वेकडून म्हणजेच आग्नेय दिशेकडून राज्यात प्रवेश करेल. त्यामुळे सुरुवातीला काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक असेल. सर्वाधिक फटका बसणारे जिल्हे नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, हिंगोली, परभणी, वाशिम, जालना, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टी. मुंबई, नाशिक, इगतपुरी, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या पट्ट्यातही अतिवृष्टी होण्याची शक्यता. नाशिक जिल्ह्यात जोरदार पाऊस झाल्यास गोदावरी नदीला पूर येऊन जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडावे लागतील, असाही अंदाज त्यांनी वर्तवला आहे. सोयाबीन काढणीसाठी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला. राज्यात अनेक ठिकाणी सोयाबीन काढणीला आलेले आहे. अशा शेतकऱ्यांसाठी पंजाब डख यांनी विशेष सल्ला दिला आहे. ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणीला आले आहे त्यांनी तेवीस ते सव्वीस सप्टेंबर दरम्यान मिळणाऱ्या उन्हाचा फायदा घ्यावा. दुपारपर्यंत सोयाबीनची कापणी करून ते वाळल्यानंतर लगेच त्याला ढीग लावून ताडपत्रीने झाकून घ्यावे. असे केल्यास सत्तावीस तारखेपासून येणाऱ्या मोठ्या पावसाचे पिकांचे संरक्षण करता येईल.